हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझं झालं आहे आवरून, तर मी रेडी झाली. आमच्या आज गॅदरिंग ॲन्युअल डे, तर स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. दिशून त्या अद्विकला टिफिनमध्ये मी पराठे बनवले आणि भोगीची भाजी, मिक्स भाजी असते ती बनवली, भाकरी बनवल्या तीळ लावून. तर तुम्हाला दाखवते, चला. इथं बनवली आहे मिक्स भोगीची भाजी, छानशी भाकरी बनवलेल्या आहे. तर मी डब्यात ठेवून दिलेल्या आहे. डब्यामध्ये दोन भाकरी आणि बाकीच्या चपात्या पण बनवून घेतल्या. तर भोगीची भाजी <coughs> मस्त छान बनवली, मिक्स <coughs> तीळ लावून भाकरीसुद्धा बनवून घेतल्या. माझी देवपूजा झाली सकाळी, तुम्हाला दाखवते. देवपूजासुद्धा झालेली आहे. काल आद्विकची काय बुक केली आपण? सायकल. उद्या तर सायकल पण येऊन जाणार. आता मी थोडंसं मी खाऊन जाणार आहे घरीूनच, कारण की मग तिथे वेळ पण नाही मिळणार. तर चला बोलते मी नंतर तुमच्याशी.
डोसा डोसा
डोसाचं पीठ नाही आहे ना,
नाही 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 नाही
म्हणजे डोसा म्हणतो टिफिनमध्ये डोसा दे. तर डोसा मी आता तुला मन कधी देईल, वेनसडेला देईल. हां
नाही नाही नाही.
पहिली बॅच. तर आज आमचं ॲन्युअल डे आहे, तर सर्व मुली अशा तयार झालेल्या आहे मस्त. या की. आणि यांचा डान्स तुझा तुझा नंबर पाचवा नंबर आहे आणि छानसा तयार झालेले आहे सर्वजणी. या सर्व माझी पहिली बॅच एकदम छोट्या छोट्या होत्या तेव्हा तेव्हापासून आहे, आता आठवीत गेल्या. छान डान्स करा, ओके. हो.
सर्व मुलं खाली येऊन बसली. समोर माझ्या डाव्या बाजूला असलेली सगळी मुलं खाली येऊन बसली.
तर अजून आता होणार थोड्या वेळातच लक्ष्मीपूजन आणि त्याच्यानंतर मग डान्स सुरू होतील आमचे आणि मग पुढं होईल शेअर करेल.
विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाकडे यावं आणि सरस्वती पूजनाला आपलाही हातभार लगावा.
या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शङ्करप्रभृतिभिः देवैः
कृपया फॅन बंद करा, फॅन फॅन बंद करा.
सा मां पातु सरस्वती
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होते.
निःशेषजाड्यापहा.
एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अज्ञान दूर करते. आणि म्हणूनच दिव्यातील वाती.
वाला बंदर जो कहता है, किसी को ना देखो, किसी को ना सुनो, किसी से कुछ न बोलो। और ये बंदर आप सबके घर पर राज कर रहा है और हमारी ही नजर के सामने हमारी पूरी जिंदगी बदल रहा है। सही कहा ना? आज कोई इसके बिना न जी सकता है, न खा सकता है, न पी सकता है। और इतना ही नहीं, इसके बिना तो किसी का वजूद ही नहीं रहा। मोबाइल तो जैसे सबकी जिंदगी बन गया है, कुछ इस तरह।
इसने तो हद ही कर दी है, सबकी नींद चैन सब चुरा लिया है। भाई साहब अब जरा चैन से सो। आपको जैसे चाय की लत लगती है, कॉफी की लत लगती है, वैसे ही मोबाइल की भी लत लग गई है। आजकल के सभी इंसान, चाहे बड़े हो या छोटे, बूढ़े हो या जवान, सबको लगता है जैसे मोबाइल के बिना कोई जिंदगी ही नहीं रही। आपको भी लग गई है ना यह बुरी लत? सबके सर पर जैसे मोबाइल का भूत चढ़ा है। यह तो ना किसी तांत्रिक से जाएगा, ना ही किसी बाबा से जाएगा। इसको भगाना तो जैसे नामुमकिन सा लग रहा है। तो क्या लगता है आपको?
हट्टा कट्टा मोबाइल. ये मोबाइल यूं ही हट्टा कट्टा नहीं हुआ, इसने बहुत कुछ खाया पिया है।
ये हाथ की घड़ी खा गया। समय नहीं लोगों के पास, ये लोगों का वक्त खा गया। ये मोबाइल फोन यूं ही हट्टा कट्टा नहीं हुआ, इसने बहुत कुछ खाया पिया है।
खूप अप्रतिम.
स्पर्धेचं बक्षीस, रोख पारितोषिक आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. आता फक्त जे विजयी झालेले जे विद्यार्थी आहेत मी त्यांचा नामोल्लेख करेल. फक्त जे या ठिकाणी उपस्थित असतील त्यांनी पटकन स्टेजवर यायचंय आणि फक्त सर्वांना नमस्कार करून निघून जायचंय. या ठिकाणी कुठलंही पारितोषिक आत्ता देणार नाहीये, पण फक्त समोर स्टेजवर येऊन जे या ठिकाणी उपस्थित असतील असे. तर सर्वात प्रथम उत्तेजनार्थ बक्षीस जे आहे ते बालवाडी विभाग चॉकलेटचा बंगला. टाळ्या वाजवून स्वागत करा. बालवाडी विभाग मुलं गेला क्रमांक, लहान गटातला जो पहिला क्रमांक आहे, इयत्ता दुसरी मोबाईल बुरी बला.
इयत्ता दुसरी मोबाईलचे सगळे विद्यार्थी निश्चितपणे
पटकन यायचंय. एक चांगला विषय आपल्या समोर सादर केल्यामुळं यांना हा पहिला नंबर मिळतोय. एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा.
मोबाईल बुरी बला.
यानंतर मोठ्या गटाचे बक्षीस जाहीर करण्यापूर्वी काही
तर मी आता घरी निघाली, गॅदरिंग संपली आहे आणि खूप खुश आहे. आज मी माझ्या गाण्याचा प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि खूप खुश आहे. चला घरी जाऊन बोलते मी तुमच्याशी. तर मी आता जस्ट घरी आले आणि तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर माझ्या डान्सचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि खूप खुश आहे मी. आणि कारण की मी खूप कमी दिवसामध्ये मुलांना शिकवलं, कारण की खूप वेळ पण होता आणि मी ना जवळजवळ म्हणजे दिवसातून म्हणजे जी शाळेची वेळ होती त्याच्यामध्ये दोन दोनदाच मी डान्स शिकवायचे. जास्त काही प्रेशर नाही, काय नाही, एकदम याच्यामध्ये शिकवलं मी, एकदम काही गडबड काही केली नाही आणि छान मस्त माझा खूप मुलं खुश झाले, प्रथम क्रमांक आल्याबद्दल खूप खुश झाले. तर असा होता आजचा दिवस. चला मी बोलते नंतर तुमच्याशी. स्वयंपाक करायला घेतलेला आहे. त्याच्यानंतर मला व्हिडिओ पण एडिटिंग करायचं होतं आणि डान्सचं ते सर्व एडिटिंग करून घेतलं मी. तर त्याच्यानंतर आता व्हेज पुलाव सिम्पल पद्धतीने पटकन झटपट बनवलेला आहे आणि उद्यासाठी मी पुरणपोळी बनवणार आहे संक्रांतीला. तर डाळ पण शिजून घेते, कारण की उद्या आम्हाला पुरणपोळीचं नैवेद्य मी दाखवणार. त्याच्यानंतर लगेच मग सायकल पण आणायला जायचं आहे, मंदिरात पण जावं लागेल. तर बघू कसं कसं काय काय करेन ते. तर आता मी आद्विकला खाऊ घालते, तुम्हाला व्हेज पुलाव बनवलेला दाखवते एकदा. चला, हे व्हेज पुलाव एकदम छान छान आता वाफ होऊ देते त्याला. मी झाकून ठेवलं आहे इथं कुकरला. मी डाळ शिजवून घेते पुरणपोळीसाठी आणि आद्विकला दूध बिस्किट देते मी जरा. तर आमचे जेवण झाले आणि त्याच्यानंतर मी पुरण पण कुकरला लावून दिलेलं होतं आणि म्हटलं कसं डाळ शिजवून ठेवली, पुरण करून ठेवलं ना तर पटकन होईल माझा स्वयंपाक उद्याचा. म्हणून डाळ माझी शिजली आहे, आता मी हे गाळून घेते. तर गूळ पण मी फोडून घेतला इथं आणि पाहू शकता.
मोबाईल चार्जिंगला लावतो. तुला की परत दी काय नाही चार्जिंग करून टाकलं. मेमरी काय काय नसेल
तर आमटीसाठी हे डाळीचंच पाणी काढून ठेवलेले आहे. तर आणि थोडी डाळ पण मी काय केली, वाटून घेतली, म्हणजे कसं छान चव येते. तर चला आता आपण पूर्णाला मी वाटून घेते.
काय बोलते मम्मा?
पुरण पुरण बनवून घेते, पुरणपोळी करायची ना, आवडते?
हा?
कशी लागते? छान छान.
नऊ वाजले, अजून पप्पा बी नाही आले. मी तुम्हाला आता दुसरी बॉल घ्यायला पडायचं आणि मला दुसरी बॉल घ्यायची नाही.
हम्म.
हा ना, मम्मा कधी जायचं नाही, काय नाही. मम्मी, आम्ही उद्या सायकल घ्यायला जाणार आहे का?
हो, उद्या तुझी सायकल आणणार आपण. ओके.
शुभा शुभा झाला नाही का?
सोबत झाली का आंघोळ करायची, नवे कपडे घालायचे, मग देवपूजा करायची आणि मग आपण सायकल घ्यायला जाऊ.
हा, शुभ झाला नाही.
हम्म.
अंदर जायचं होतं ना असं पण मम्मा.
तर मिक्सरमध्ये मी काढून घेतलं आणि असं चाळणीचं गाळून घेते. माझ्याकडे ती चाळणीच नाही आहे जी पुरण करते, पण असं मी करते दरवेळेस. आणि मी आम्ही नेहमी सर्वजण पुरणपोळीना दुधासोबतच खात असतो, म्हणून मग दुसरं काही करावं नाही लागत. पुरणपोळ्या असतात, सार भात असतो, बस. आणि कुरडई भजी काढून घेणार मी, बस इतकंच करणार, दुधासोबत खाणार. दे मला शकता माझं पुरण रेडी झालेलं आहे. तर माझं पुरण पण मस्त रेडी झालेलं आहे. आता मी पुरण भरून ठेवते. तर याच्यात पुरण रेडी करून ठेवलेलं आहे मी. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर आज तुम्ही पाहिलंच आहे, गॅदरिंग होती आमच्या ॲन्युअल डे. तर छान समस्त माझ्या वर्गातल्या मुलांचा डान्स होता, छान मस्त मेसेज देणारा असा डान्स होता आणि सर्वांना आवडला आणि पहिला क्रमांक आला.
कधी वाजले? किती वाजले?
साईडला मी फोटो लावते. तर बक्षीस आम्हाला मिळालं पहिल्या क्रमांकाचं.
तर छान मस्त असा दिवस गेला आमचा.
मम्मा मम्मा I मम्मा
आणि आता मी उद्या संक्रांत आहे, दोन मिनटं. तर उद्या संक्रांत आहे, तर संक्रांतीचं उद्या आहे ना आद्वीची सायकल बुक केलेली आहे आमच्या. तर उद्या सायकल पण घ्यायला जायचं आहे आम्हाला, पूजा करायची आहे ना आदू, तर पूजा पण करायची आहे. तर त्याच्यासाठी मग सकाळी खूप काही गडबड पण होईल आणि मग मला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तर मग मी फक्त आज आहे ना पुरण करून ठेवणार आहे, रेडी करून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार. म्हणजे सकाळी कसं माझं लवकर स्वयंपाक होऊन जाईल आणि नंतर मग मंदिरात जायचं, पतंग पण उडवायची, बघू वेळ भेटला तर पतंग पण उडवू आम्ही. छान आद्विकला आणि सायकल घ्यायची, पतंग उडवायची, मंदिरात जायचंय, छान छान आहे ना.
मम्मा मम्मी किती वाजले?
तर चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथं
थांब, हे किती वाजले?
एट.
एक नावे तुझ्याची.
हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त
तर असे लाईक करा.
शेअर करा.
आता मी बोलतो, आता आता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
तुम्हाला गाजी का येतो ना बघ बॅट हाऊस.